मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांचा त्रास होत आहे.
वर्धा जिल्ह्यात कृषी व्यावसायिकांनी अनधिकृत बियाणे विक्री विरोधात पुकारला बंद. कृषी विभागाची भरारी पथके अपयशी ठरल्याची टीका. वर्धा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कपाशीचे अनधिकृत बियाणे तस्करी झाल्याचा आरोप. वर्ध्यात कृषी विभाग व शासनाच्या बियाणे धोरणाच्या विरोधात कृषी व्यावसायिकांनी बंद पुकारला आहे. वर्धा जिल्ह्यात अनधिकृत HTBT बियाणे मोठ्या प्रमाणात आले, त्यामुळे अधिकृत असलेल्या कृषी व्यावसायिकांच्या बियाणे विक्रीत कमालीची घट झाली आहे. अनधिकृत बियाणे व औषधी विक्री विरोधात करण्यात आलेली कृषी विभागाची भरारी पथके देखील अपयशी ठरली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सुमारे 1200 कृषी व्यावसायिकांनी बंद पुकारत आज बाजारातील आपली कृषी सेवा केंद्रे बंद ठेवली आहे. अनधिकृत बियाणे विक्री थांबवू शकत नसेल तर HTBT बियाणे विक्रीची महाराष्ट्रात परवानगी देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांचे अपयश लपविण्यासाठी गेल्या महिन्यात कृषी सेवा केंद्राची तपासणी केली गेली असल्याचा आरोप होत आहे.
आज आम्ही वर्धा जिल्हा कृषी व्यवसायी संघातर्फे पूर्ण वर्धा बंदचा आवाहन केलेलं होतं. मागील 2-3 महिन्यापासून आम्हाला जो त्रास होऊन राहिला आहे, इल्लिगल HTBT, अजून आंध्रा बॉर्डर, अजून तेलंगणा बॉर्डरमधून मोठ्या प्रमाणात बियाणं अजून औषधी येऊन राहिलेली आहे. त्याप्रमाणे आज आम्ही सर्वांशी चर्चा केली असता जवळपास 30 ते 40% कॉटन, BT कॉटनचे सेल कमी झालेले आहे. त्याच्या निषेधार्थ आहे. त्यानंतर खताचं लिंकिंग मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र सरकारनी, मुख्यमंत्र्यांनी, कृषी मंत्र्यांनी मीटिंग घेऊन तिथे सांगितली आहे की जो कोणत्या कंपनी लिंकिंग खतासोबत देत असेल त्याबाबत आम्हाला कळवावे. वारंवार सर्व डिपार्टमेंटला कळूनसुद्धा आज रॅक लागलेली आहे, त्याही रॅकसोबत लिंकिंगचं मटेरियल आलेलं आहे. तर या निषेधार्थ आम्ही आजचा बंद पुकारलेला होता. आज आपण सर्व कृषी विक्रेते 12-12:30 वाजता कलेक्टर मॅडमला निवेदन देणार आहे. याच्या पहिले जिल्हा कृषी अधीक्षक यांना निवेदन दिले आहे, ADOंना निवेदन दिलेलं आहे, सर्व आमदारांना दिलेलं आहे, खासदारांना दिलेलं आहे, पालकमंत्र्यांनासुद्धा याबाबतची सूचना आम्ही दिलेली आहे. आणि आमच्या महाराष्ट्र लेवलवर जी संघटना आहे त्याच्यातर्फे आम्ही कृषी मंत्र्यांनासुद्धा आमच्या ज्या समस्या आहे त्या कळवलेल्या आहे. ह्याच आहे की अनलिगल जे BT आहे, जे मोठ्या प्रमाणात लागलेली आहे, त्याला एक तर केंद्र सरकारने परवानगी द्यावी. आज अनलिगल BTला हे माहीत नाही आहे की कोणती व्हेरायटी आहे. समजा जर त्याच्यामध्ये जर दोष निर्माण झाला, लोक कास्तकारांनी जर डायरेक्ट ग्लायफोसेटचे जर फवारणे मारले तर एखाद्या वेळेस मरणे कॉटनसुद्धा मरू शकते. त्याला व्हेरायटी माहीत नाही कशी आहे काय आहे. तर आमचं हेच म्हणणं आहे की जर या प्रकारच्या मोठ्या प्रमाणात गुजरात, आंध्रातून, तेलंगणामधून हे बियाणं येत आहे तर केंद्र सरकारने ज्या लिगली परमिशन द्यावी. मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांचा त्रास होत आहे, कारण की लायसन होल्डर असल्यामुळे काही न काही मोठे चुका काढून त्यांना हॅरॅसमेंट करणं हे अधिकारी बिलकुल बोट दाबून हे करतात. त्याच्यामुळे ह्या त्रासातून होण्यासाठी दुकानदार आपलं कलेक्शन करून मोकळे होतात.